नमस्कार, डी बी सी लाईव्हमध्ये आपले स्वागत. स्थानिक बातम्या.
संकेश्वर बांदा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीसचे बांधकाम करताना सुमारे दोन हजार आठशेचे झाड तोडण्याचा अधिकृत परवाना असताना त्यापेक्षाही जास्त बारा हजारहून अधिक झाडे तोडून वन अधिकारी आणि ठेकेदार यांनी पर्यावरणाचं प्रचंड हानी केली असून संपूर्ण कामामध्ये वन विभागाचे प्रचंड भ्रष्टाचार केल्याचा आरोप असल्याने त्याचा पाठपुरावा करीत असताना वन मंत्र्यांच्या दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीसच्या आदेशाचे जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी उपविभागीय अधिकारी भुदरगड आजरा तसेच उपविभागीय अधिकारी गडहिंग्लज चंदगड यांनी चौकशीचे निर्देश दिले होते. त्यानुसार दोन्ही प्रांत कार्यालयात सुनावण्या सुरू आहेत. याचपैकी उपविभागीय अधिकारी गडहिंग्लज चंदगड यांच्याकडे तत्कालीन वन पर्यवेक्षक अधिकारी स्मिता डाके यांनी एक दाखला दिल्याचे आढळले. संकेश्वर बांदा महामार्गाचे पूर्णत्व प्रमाणपत्र मिळवण्यासाठी Rajendra Singh Babu infra private limited यांनी आजरा वनक्षेत्रातील परिमंडळ दक्षिण आजऱ्याकडे सरोळी गावातील गट क्रमांक दोनशे एकसष्ट आणि गट क्रमांक दोनशे बासष्ट या अंतरावर किमान पंचेचाळीस गुंठे क्षेत्रात आंबा, आवळा, सिसम, वड, पिंपळ, गुलमोहर, अर्जुन, सातडा, करंजी इत्यादी प्रकारची सुमारे सहा हजार आठशे छप्पन झाडे लावल्याचा बनाव करत सदर क्षेत्र खाजगी मालकीचे असून माजी मंत्री जिल्हाधिकारी दौलत देसाई यांचे असल्याचे सुद्धा लक्षात आले आहे. सदर ठिकाणी यापैकी एकही झाड लावले नसून सध्या ते ऊस शेती आहे. तसेच या प्रकरणी देसाई कुटुंबांना काही माहिती नसल्याचे उघड झाले आहे. सर्व महामार्ग व इतर रस्त्यांच्या बांधकामामधील लावलेल्या झाडांची त्वरित संरक्षण करून पडताळणी करावी यासाठी केंद्रीय पर्यावरण मंत्री आणि भारत सरकारची मागणी करणार आहोत. तसेच वनमंत्री आणि महा वन विभाग सचिव यांनी लक्ष घालून अशा भ्रष्टाचार मनमानी परिक्षेत्र व वन अधिकारी आजरा यांच्यावर टोकाची कारवाई करावी अशा सूचनाही केल्या. बनावट केलेल्या सर्व सहा हजार आठशे छप्पन झाडांची रीतसर सामाजिक वर्गीकरण केले पाहिजे. जिओ टर्निंग तंत्र वापरून सर्व झाडे सक्षम होईपर्यंत देखरेख करावे, अन्यथा गर्जना योग्य पद्धतीने आंदोलन करेन असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. सर्व महामार्ग व इतर रस्त्यांच्या बांधकामामधील लावलेल्या झाडांची त्वरित संरक्षण करून पडताळणी करावी यासाठी केंद्रीय पर्यावरण मंत्री आणि भारत सरकारची मागणी करणार आहोत. तसेच वनमंत्री आणि महा वन विभाग सचिव यांनी लक्ष घालून अशा भ्रष्टाचार मनमानी परिक्षेत्र व वन अधिकारी आजरा यांच्यावर टोकाची कारवाई करावी अशा सूचनाही केल्या. बनावट केलेल्या सर्व सहा हजार आठशे छप्पन झाडांची रीतसर सामाजिक वर्गीकरण केले पाहिजे. जिओ टर्निंग तंत्र वापरून सर्व झाडे सक्षम होईपर्यंत देखरेख करावे, अन्यथा गर्जना योग्य पद्धतीने आंदोलन करेन असा इशाराही त्यांनी यावेळी दिला.
तिलारी घाटातून बंद केलेल्या एस टी बसेस तातडीने सुरू करण्यासाठी परवानगी द्यावी यासाठी दोडामार्ग तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते यांचे कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण. गेल्या चाळीस वर्षापासून तिलारी घाटातून विना अपघात सुरू असलेल्या एस टी बसेस कोल्हापूर जिल्हाधिकारी यांनी तिलारी घाटातून अवजड यांना बंदी केली. यात एस टी बसेस यांचा समावेश केला. त्यामुळे गेले तीन महिने बसेस बंद असल्याने कोल्हापूर पणजी दोडामार्ग गोवा बेळगाव येथे ये जा करणारे प्रवासी, विद्यार्थी, नोकरवर्ग यांच्या अतोनात हाल होत आहेत. घाटातून अवजड वाहने बंदी घालून देखील बांधकाम विभाग यांच्या आशीर्वादाने अवजड वाहने सुरू पण एस टी बसेस बंद, यामुळे अवजड वाहन धारकांना मुभा व जनतेच्या मागणीकडे दुर्लक्ष. त्यामुळे तिलारी घाटातून बसेस तातडीने सुरू करावे यासाठी दोडामार्ग चंदगड तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते, सरपंच, सेवा संघटना पदाधिकारी यांनी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोमवारी उपोषणाला सुरुवात केली आहे. Shubhangi Patil, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच.